आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशन आणि युवासेना कर्जत खालापूर आयोजित माझा लाडका बाप्पा घरगुती सजावट स्पर्धा. कर्जत खालापूर खोपोलीसाठी स्वतंत्र पारितोषिकं. प्रत्येक सहभागी स्पर्धकास सन्मान चिन्ह. आपला देखावा आणि मूर्तीचे तीन फोटो आणि व्हिडिओ काढून स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर पाठवा आणि स्पर्धेत सहभागी व्हा.
भाद्रपद महिन्यातील गणेश चतुर्थीला घराघरात विराजमान झालेल्या बाप्पांच्या उत्सवाला आता गौरी आगमनाची जोड मिळाली असून कर्जत तालुक्यातील वातावरण भक्तिभावानं दरवळलंय. काल गौरी घरी आली या मंगलध्वनीत गौरींचं स्वागत झालं आणि आज पारंपरिक श्रद्धा आणि उत्साहात तिची स्थापना करण्यात आली. गौरीला समृद्धी, सौभाग्य आणि पीक बहाराचं प्रतीक मानलं जातं. त्यामुळे स्त्रियांसाठी हा सोहळा विशेष महत्त्वाचा असतो. काल महिलांनी सनई चौघडा, मंगलगाणी आणि पारंपरिक गजरात गौरींचं आगमन घडवून आणलं. आज सकाळपासून घराघरात फुलांची तोरणं, गजरे, रंगबिरंगी रांगोळ्या आणि आकर्षक साड्यांनी सजावट करून गौरींची प्रतिष्ठापना झाली. ग्रामीण भागात गौरीचं आगमन म्हणजे शेतकऱ्यांसाठी भरघोस पिकाची आणि वर्षभराच्या समृद्धीची आशा मानली जाते. यावेळी महिला पारंपरिक वेशभूषेत सहभागी होताना दिसतात आणि उत्सवाला सांस्कृतिक आणि कौटुंबिक रंग चढतो. यंदा गणेशोत्सव पाच दिवसांऐवजी सात दिवसांचा असल्यानं आनंदोत्सवाचा कालावधी दोन दिवसांनी वाढलाय. तसेच अनेक कुटुंबांमध्ये गणपती आणि गौरींचं एकत्र विसर्जन करण्याची प्रथा वाढताना दिसते. त्यामुळे हा उत्सव केवळ धार्मिक सोहळाच नव्हे तर कौटुंबिक एकात्मतेचं प्रतीक ठरत असल्याचं चित्र संपूर्ण कर्जत तालुक्यात पाहायला मिळतंय. महाराष्ट्र न्यूज ट्वेंटी फोरसाठी अजय गायकवाड, कर्जत.